मराठवाडा प्रांतामध्ये अतिवृष्टी झाल्या कारणानं, महापूर आल्या कारणानं काय झालेलं आहे तर या महापुरामुळे फार शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. मानवता धर्म आपल्याकडं असणं फार गरजेचं आहे आणि म्हणून मानव धर्म जपणंही आपल्याला फार गरजेचं आहे. काही वर्षांपूर्वी हाच जो महापूर होता आपल्या भागामध्ये येऊन शेतकऱ्यांचं थैमान होऊन नुकसान होऊन फार दयनीय अवस्था आपली झाली होती. तर आता मराठवाड्यावरती हा प्रसंग ओढावलेला आहे, दुःखद प्रसंग आहे. मी ते व्हिडिओ आणि विदारक दृश्य पाहिल्यानंतर फार दुःख आणि आपोआपच डोळ्यामध्ये अश्रू येऊ लागले. पण तो अशा प्रसंगी आपण त्यांना मदतीचा हात पुढं करणं फार गरजेचं आहे. म्हणून श्रीमठाकडून उद्या इथून एक गाडी सामानाची जाणार आहे. तर आपण सर्व लोकांनी याच्यामध्ये आपले अनमोल सहयोग यथाशक्ती, कोणालाही कोणत्याही प्रकारची जबरदस्ती नाही, यथाशक्ती त्या लोकांच्यासाठी धान्य पाठवणे, लोकोपयोगी वस्तू पाठवणे फार गरजेचं आहे. तर म्हणून आपण मठाकडून तर व्यवस्थित वस्तू पाठवणारच आहे, तर आपण प्रत्येकाने मानव धर्म जपला पाहिजे. आपण सर्वांनी व्यवस्थित वस्तू रूपामधून पाठवायचं आहे. ज्यांना पैसे जमतील त्यांनी पैसे जमा करा, वस्तू खरेदी करून आपण तिकडं पाठवायचं आहे. तर ज्या ज्या लोकांना वस्तू पाठवता येईल त्या त्या लोकांनी वस्तू, धान्य, अन्नधान्य, वस्तू, तेल, घरच्या लोकउपयोगी जी वस्तू आहेत, रोज उपयोगीच्या वस्तू आहेत, त्या वस्तू आपल्याला पाठवायच्या आहेत. उद्या दिवसभर आपल्याकडे कलेक्शन केलं जाईल. तर आपण लोकांनी वस्तू व्यवस्थित आणि चांगली द्यायचं द्यायचं म्हणून असं तसलं वस्तू देऊ नका. जे तुम्ही वापरता त्याच वस्तू त्यांना देणं गरजेचं आहे, हे ना. त्या प्रकारचे वस्तू आपण सर्व लोकांनी उद्या एकत्रित करून आपण श्रीमठाकडून आपल्या त्या बाळ पीडित, महापूर पीडित लोकांच्यासाठी आपण एक मदतीचा हात पुढे करूया. मानव धर्म, आपल्याला कोणत्याही वोट वोटची गरज नाही आहे. आपण फक्त मानव धर्म म्हणून मानव धर्म जपण्यासाठी आपण त्या लोकांना सहयोग प्रदान करायचा आहे. आदिनाथ भगवंतांच्या कृपा आशीर्वादाने, जगन्माता चक्रेश्वरी देवीच्या मंगल आशीर्वादाने त्या लोकांचे दुःख दूर हो आणि त्यांना सुख समृद्धी ऐश्वर्य प्राप्त हो अशी मंगल भावना. ओम नमः.